प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण shekhar gore यांची भूमिका maan खटावचं राजकारण बदलणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. maan खटावचे मातब्बर नेते shekhar gore कोणती भूमिका घेणार याकडं maan खटावमधील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. shekhar gore यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळेल अशा पद्धतीच्या चर्चा होत्या, परंतु उमेदवारीची माळ ही maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून prabhakar gharge यांच्या गळ्यात पडली. अर्थातच shekhar gore यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं shekhar gore यांनी एक वेगळी भूमिका घेण्याचं ठरवलेलं आहे आणि अर्थातच shekhar gore यांच्या भूमिकेशी त्यांचे समर्थक देखील सहमत आहेत. shekhar gore यांनी महाविकास आघाडीपासून फारकत घेतलेली आहे, म्हणजेच महाविकास आघाडीपासून ते बाजूला झालेले आहेत. shekhar gore हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये होते. सातारा जिल्ह्याचे ते संपर्क प्रमुख होते. त्यांनी आपल्या म्हणजेच उद्धव ठाकरे शिवसेनेच्या सातारा जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे अर्थातच shekhar gore यांनी महाविकास आघाडी सोडलेली आहे आणि त्याचा जबरदस्त फटका या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये बसू शकतो असं सध्याचं चित्र आहे. shekhar gore हे maan खटावचे विद्यमान आमदार jaykumar gore यांचे बंधू. 2014 2019 या दोन्ही निवडणुकांमध्ये shekhar gore यांनी maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये निर्णायक अशी मते मिळवलेली होती. 2014 मध्ये shekhar gore यांनी 52,000 मते मिळवली, तर 2019 मध्ये 37,000 मते मिळवली. maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये जर त्रिकोणीय लढत झाली तर त्याचा फायदा हा अर्थातच jaykumar gore यांना मिळतो, परंतु shekhar gore हे निवडणुकीच्या मैदानामध्ये नाहीत. shekhar gore कोणती भूमिका घेतात याकडं maan खटावमधील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. shekhar gore हे भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी होऊ शकतात अशा पद्धतीच्या चर्चा सध्या maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये होताना दिसत आहेत. जर अर्थातच shekhar gore यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तर गोरे बंधू एकत्र येतील आणि त्याचा थेट फायदा हा विद्यमान आमदार jaykumar gore यांना होईल. म्हणजेच एक प्रकारे jaykumar gore यांची बाजू ही या मतदारसंघामध्ये बळकट होईल आणि त्यांना निवडून येण्यासाठी त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. दुसऱ्या बाजूला prabhakar gharge यांना उमेदवारी मिळाल्यामुळं महाविकास आघाडीकडून maan khatav vidhansabha मतदारसंघामधून उमेदवारी मिळवण्यासाठी जे अनेक नेते इच्छुक होते ते इच्छुक नेते नाराज आहेत. त्यामध्ये prabhakar deshmukh असतील, abhaysingh jagtap असतील, रणजितसिंह देशमुख असतील. त्यामुळं हे नाराज नेते prabhakar gharge यांच्यासाठी एकनिष्ठेनं काम करणार का? त्यांच्यामध्ये म्हणजेच prabhakar gharge हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना म्हणजेच maan खटावमधील महाविकास आघाडीच्या नेत्यांना एकत्र करण्यात यशस्वी ठरतील का, हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु shekhar gore यांनी महाविकास आघाडीपासून फारकत घेतल्यामुळं अर्थातच maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला जोरदार झटका बसलेला आहे. shekhar gore हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील अशा पद्धतीच्या चर्चा सध्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये होताना दिसत आहेत. जर त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला तर तो महाविकास आघाडीसाठी धक्का आणि महायुतीसाठी maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये तो एक बाजू बळकट करणारा एक निर्णय असेल. आणि एकंदरीत jaykumar gore आणि shekhar gore हे दोन गोरे बंधू जर एकत्र आले तर अर्थातच निवडणुकीमध्ये jaykumar gore यांना चांगलाच फायदा होईल. कारण maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार jaykumar gore यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठा आहे. त्यांनी आपला एक मतदार वर्ग तयार केलेला आहे. म्हणजे जवळजवळ 80 ते 90 हजाराच्या घरात त्यांना मानणारा मतदार वर्ग आहे आणि shekhar gore यांच्या येण्यामुळे त्यामध्ये आणखी वाढ होऊ शकते. म्हणजेच 1 लाखापेक्षा अधिक मते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत jaykumar gore यांना मिळू शकतात. त्यामुळे shekhar gore यांच्या भूमिकेकडे खरं तर maan khatav vidhansabha मतदारसंघातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं shekhar gore यांची भूमिका ही मान खटावचं राजकारण बदलणारी आहे. अर्थातच shekhar gore यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारीची अपेक्षा होती आणि विशेष करून sharad pawar हे shekhar gore यांना उमेदवारी देतील अशी ही चर्चा होती. परंतु sharad pawar यांनी उमेदवारीची माळ prabhakar gharge यांच्या गळ्यात टाकली. त्यामुळे अर्थातच shekhar gore नाराज झाले आणि त्या नाराजीतूनच त्यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला. अर्थातच shekhar gore यांची भूमिका आणि ते कोणती भूमिका घेतात आणि त्यांना मानणारा मतदार वर्ग हा मान खटावमध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळं ते त्यांचं मत ज्या पारड्यात जाईल किंवा ते ज्या बाजूने जातील त्या बाजूनं पारडं झुकणार आहे. त्यामुळे अर्थातच त्यांनी जर महायुती बरोबर जाण्याची भूमिका घेतली तर त्याचा थेट फायदा हा महायुतीचे उमेदवार म्हणून jaykumar gore यांना होईल. अर्थातच shekhar gore हे महत्वाकांक्षी नेते आहेत. आमदार होण्याची म्हणजेच आमदार होण्याची त्यांची इच्छा आहे आणि त्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील असतात. त्यामुळं महायुतीमध्ये जरी shekhar gore गेले तरी त्यांना महायुतीकडून कोणता शब्द मिळतोय हे देखील पाहणं महत्वाचं आहे. परंतु shekhar gore यांची ताकद ही maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये निर्णायक आहे हे मात्र नक्की, कारण त्यांची भूमिकाच maan khatav vidhansabha मतदारसंघाचा पुढचा आमदार कोण असेल ही ठरवणारी असू शकते. त्यामुळं shekhar gore यांच्या भूमिकेकडं दुर्लक्ष करणं महाविकास आघाडीला किंवा shekhar gore यांच्याकडे दुर्लक्ष करणं महाविकास आघाडीला या maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये मोठं नुकसान पोहोचवणार आहे. जर shekhar gore महाविकास आघाडी बरोबर राहिले असते तर अर्थातच त्याचा थेट फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला झाला असता. त्यामुळं shekhar gore यांच्या भूमिकेकडं मान खटावमधील सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.